नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Mahadev Shivarkar lectures on maths या यूट्यूब चॅनलच्या वतीनं मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं, गणितावरती खूप खूप प्रेम करणाऱ्या गणिताच्या सर्व अध्यापकांचं, माझ्या गुरुजनांचं मी श्री शिवरकर एम एन, श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी संचालित श्री भेकराई माता माध्यमिक विद्यालय भेकराई नगर फुरसुंगी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, ट्रायंगलवरती हे आपलं शेवटचं लेक्चर असणार आहे. यापूर्वीचे सगळे लेक्चर तुम्ही लोकांनी बघितले, त्याचा अभ्यास केलाय, नसेल केला तर करणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आता दहावीच्या दृष्टिकोनातून, कारण यावर आधारित दहावीला काही टॉपिक आधारित आहेत, अकरावीला आहेत, डिप्लोमाला आहेत, आणि म्हणून या टॉपिकचा व्यवस्थितरित्या अभ्यास करणं तुम्हा लोकांच्या दृष्टीने गरजेचं आहे. आज आपल्याला कन्सेप्ट तशी जुनीच आहे, तुम्ही ऑलरेडी ती अभ्यासली आता आठवीत सातवीत, याही टॉपिकच्या सुरुवातीला आपण त्याचा भाग पाहिलेला होता. आपण बघतोय सिमिलर ट्रायंगल्स. सिमिलर ट्रायंगल्स आपण विचार काय करतोय, सिमिलर. आता सिमिलर या शब्दाकडे जाऊया आपण. सिमिलर आणि congruent, congruent, congruent of triangle. दोन ट्रायंगल कॉन्ग्रंट असतात. येस, टेल मी, दोन ट्रायंगल कॉन्ग्रंट असतात म्हणजे काय असतं? येस, दोन ऑब्जेक्ट कॉन्ग्रंट आहेत म्हणजे काय आहे? बोलो. Yes, hi all of you. Yes, Sagar Jadhav, Junavane, Nutan. Yes, दोन ट्रायंगल, दोन सर्कल, दोन स्क्वेअर, दोन रेक्टँगल कॉन्ग्रंट आहेत म्हणजे काय? दोन व्यक्ती कॉन्ग्रंट आहेत म्हणजे काय? Yes, two triangles are congruent, two triangles are two triangles are congruent, two circles are congruent, two squares are congruent, two rectangles are congruent म्हणजे काय मित्रांनो? यस, अगदी पाठीमागच्या लेक्चरला आपण बघितलेलं होतं. बोला बोला पटकन. याची ही कन्सेप्ट आपण मागच्या लेक्चरला बघितली. यस, सेम सेम. हा बघा ना, हा माझा एक हँड आहे, हा दुसरा हँड आहे, याच्यावर मी बरोबर जुळवला. काय दिसतंय तुम्हाला? इकडून पाहिलं तुम्हाला एकच दिसतंय, इकडून पाहिलं तुम्हाला एकच दिसतंय, म्हणजे हे कॉन्ग्रंट झाले. एकमेकांबरोबर तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या म्हणजे एकरूप आकृत्या.
एकरूप आकृत्या. पण मित्रांनो, मी जेव्हा अशा दोन आकृत्या विचारात घेईल, बघा ना, ह्या दोन आकृत्या विचारात घेतल्या, कशाच्या आहेत, काय आहे, what is this, काय दिसतंय तुम्हाला, काय आहे? मी तुमच्यासमोर जे दाखवलं ते काय दिसतंय? बरोबर, यस, काय दिसतंय तुम्हाला? Sir hi, I am Pawan Ambore. Yes, Ambore, yes. हे ट्रायंगल आहेत, मानसी बरोबर ट्रायंगल आहेत. मग हे कॉन्ग्रंट आहेत का? मी जर एकमेकांवरती बसवले तर हे कॉन्ग्रंट दिसत आहेत का? Are they are congruent? Mansi Walunjkar, Junavane, Gongade, Verma, More, yes, Khese नाही आहेत. अगदी बरोबर, हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रंट नाही आहेत. पण ही पण फिगर कशाची आहे? ट्रायंगलचे. ही फिगर कशाची आहे? ट्रायंगलचे. म्हणजे हे दोन ट्रायंगल आणि हे हा काय राईट अँगल ट्रायंगल आहे, हा सुद्धा काय राईट अँगल ट्रायंगल आहे. म्हणजे यांचे शेप सारखे आहेत, पण ते एकमेकांशी तंतोतंत जुळत नाहीत. काय सेम आहे? फक्त शेप, आकार. या दोन आकृत्यांचा आकार सारखा आहे, फक्त हा छोटा आहे आणि हा मोठा आहे. म्हणून आपण याला म्हणणार आहे सिमिलर. काय शब्द वापरणार आहे आपण? सिमिलर. बघा, हे काय दिसतंय तुम्हाला? हे काय आहे? What is this? हे काय दिसतंय? बोला, काय म्हणतो आपण याला? आपल्या भाषेत काय म्हणतो? सर्कल. Very good. हे दुसरं पण काय आहे? सर्कलच आहे. आणि हे दोन्ही सर्कल मी एकमेकांवर ठेवले, हे दोन्ही सर्कल मी बरोबर एकमेकांवर ठेवले, जुळतायत का? Both are circles, both having different radius, both having different radius, है ना? So it is similar circle. Circles आहेत पण कॉन्ग्रंट आहेत का? नाहीत. Both are not congruent, both are not congruent, only similar. मित्रांनो, this is what is this? This is, this is, yes, all sides are same, all sides are same, all sides are same. मित्रांनो, याच्या सगळ्याच्या सगळ्या बाजू कशा आहेत? सारख्या आहेत. All sides are same. याच्या पण ऑल साइड्स आर सेम. पण मी जर याच्यावर याला एकावर एक ठेवला तर काय घडेल? याच्यावर एक ठेवला तर काय घडणार आहे? हे दोन्ही एकमेकाशी तंतोतंत जुळत नाहीत. So these are not congruent but similar, because this is also square and this is also square. मित्रांनो, हे दोन्ही स्क्वेअर आहेत but not congruent, only similar, only similar. So then again, what is this? हे काय दिसतंय?
Yes, this is rectangle, this is rectangle, this is length, this is breadth, है ना? हा, this this is also another rectangle मित्रांनो, this is also another rectangle, another rectangle, but these two rectangles are not congruent but are similar. म्हणजे या दोन्ही रेक्टँगल आहेत पण कॉन्ग्रंट नाही आहेत, तंतोतंत जुळतायत का? नाही. मग असे जेव्हा दोन ट्रायंगल आपण विचारात घेणार आहे की जे कॉन्ग्रंट नाही आहेत पण कसे आहेत? सिमिलर आहेत. हां, सिमिलर आहेत. मग ह्या सिमिलर ट्रायंगलच्या बाबतीमधला मुद्दा लक्षात घ्या. Two triangles are similar, that means two triangles are similar. Suppose triangle A B C similar triangle P Q R. Triangle A B C similar triangle P Q R. आता तुम्ही काय करायचं, दोन ट्रायंगल व्यवस्थितरित्या कापायचे आहेत, ऍक्टिव्हिटी बनवायची, घरी घरी करायची ऍक्टिव्हिटी, करून सांगायची मला. हां, दोन ट्रायंगल घ्यायचे आणि आता बघा इथे A B divided by P Q is equal to B C divided by Q R is equal to A C divided by P R. Sides are not congruent but sides are in proportion. बाजू एकरूप नाही आहेत पण बाजू कसे आहेत? प्रमाणात आहेत. हा, नेहमी लक्षात घ्या, in case of similar triangle sides are in proportion. A B divided by P Q is equal to B C divided by Q R is equal to A C divided by yes P R. हे झालं बाजूंच्या बाबतीत. कोणांच्या बाबतीत काय? What is what about angle? When two triangles are similar, जेव्हा दोन ट्रायंगल हे सिमिलर ट्रायंगल असतात तेव्हा त्या दोन ट्रायंगलच्या बाबतीत मित्रांनो लक्षात घ्या, angle A congruent angle P, angle B congruent angle Q, angle C congruent angle R. When two triangles are similar, their corresponding sides are in proportion. जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा त्यांच्या संगत बाजू प्रमाणात विभागतात. म्हणजे या दोघांचा रेशो, या दोघांचा रेशो, या दोघांचा रेशो सेमच येतो. हे करून बघायचं तुम्ही. अँगल कसा? अँगल ए आणि अँगल पी मात्र कॉन्ग्रंट आहे, एकरूप आहे. अँगल बी आणि अँगल क्यू कसा असतो? एकरूप असतो. अँगल सी आणि अँगल आर एकरूप असतो. हा, आता लक्षात घ्या, If triangle, if triangle A B C similar triangle P Q R, then their corresponding sides are in proportion. Then their corresponding sides are in proportion and angles are congruent. Angles are congruent. आता याच्या उलट दिलं, समजा मी असं म्हटलं, समजा मी असं म्हटलं मित्रांनो, if If A B divided by P Q is equal to B C divided by Q R is equal to A C divided by P R and angle A congruent angle P, angle B congruent angle Q, angle C congruent angle R, then triangle A B C similar triangle P Q R, then triangle A B C similar triangle P Q R. मित्रांनो बघा, असं असेल तर हे घडेल, असं दिलं तर असं आहे. म्हणजे काय, जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतील तर बाजू प्रमाणात विभागतात. हे परत दहावीला आहे, तुम्ही आता नववीला शिकताय, दहावीच्या विद्यार्थ्यांना विचार आहे, दहावीला आहे परत. Yes, Gunjal, Gaikwad, More, yes very good बेटा, व्हेरी गुड. खेसे, Varkhade, Mujawar, yes very good. Phere, Bhagyashree More, Shaikh, वा very good, come on the point. Waghmare, yes. बघा, A B divided by P Q is equal to B C divided by Q R is equal to A C divided by P R. Angle A congruent angle P, angle B congruent angle Q, angle C congruent angle R. म्हणजे जेव्हा दोन ट्रायंगल हे समरूप दिलेले असतील तेव्हा त्यांच्या संगत बाजू प्रमाणात विभाग विभागतात आणि कोन एकरूप असतात. आता याच्या उलट संगत बाजू प्रमाणात विभागतात आणि कोन एकरूप असतात मित्रांनो, तेव्हा ते ट्रायंगल सिमिलर असतात. इतकं साधं सोपं चिकन चिकन लक्षात ठेवायचं. बघा, आता मी समजा असं वेगळं एक उदाहरण घेतलं, एक एक्झाम्पल घेतलं असं, समजा असं म्हटलं तुम्हाला, तुम्ही मला सांगा पटपट पटपट, triangle X Y Z similar triangle L M N, तो what you right, काय लिहाल तुम्ही? यस लिहा, लिहिता येते का बघा. हां, triangle X Y Z similar triangle, triangle X Y Z similar triangle L M N म्हटलं, काय लिहाल तुम्ही? यस, काय लिहाल? एक्स वाय डिवाइड, बघा ना इथले पहिले दोन अक्षर, X Y divided by L M is equal to Y Z is equal to M N, Y Y Z upon M N, Y Z upon M N is equal to X Z divided by L N. बस, इतकं सोपं आहे, इतकं सोपं आहे मित्रांनो. आणि अँगलच्या बद्दल काय लिहाल? बरोबर आहे नूतन, बरोबर, मानसी बरोबर. हां, काय लिहिलं? X Y divided by L M is equal to Y Z upon M N is equal to X Z upon L N. हां, यस, वाळुंजकर, डिंबळे, Nutan, very good. आता अँगलच्या बाबतीत काय? Angle X congruent angle L, angle Y congruent angle M, angle Z congruent angle N. बास. म्हणजे बाळांनो, जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा त्यांच्या संगत बाजू प्रमाणात विभागतात. प्रमाणात म्हणजे हे गुणोत्तर बरोबर हे गुणोत्तर बरोबर हे गुणोत्तर, आणि संगत कोन एकरूप असतात म्हणजे त्यांची मापं समान असतात.
कोणांची मापं सारखीच असतात. Angle X congruent angle L, angle Y congruent angle M, angle Z congruent angle N. बरोबर? आता उलट असंही लक्षात ठेवा, जेव्हा बाजू प्रमाणात विभागताय, आपण याच्या कसोट्याही बघितल्या आहेत. We have to find, we have to follow the test of similarity. बघितलंय, पुढच्या वर्षी पण बघायचं तुम्हाला, पुढल्या वर्षी आता दहावीमध्ये पाहायचंय, समजून घ्या. दहावीचा पहिलाच टॉपिक आहे सिमिलॅरिटी, तिथे गरजेचं आहे. आणि टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी सुद्धा त्या टॉपिकमध्ये बघणार आहात. कितवीच्या? इयत्ता दहावीच्या. आता तुम्ही काय लक्षात ठेवायचंय, when two triangles are similar their corresponding sides are in proportion and corresponding angles are congruent. आले लक्षात सगळ्यांच्या? इथं ठेवा, when when two triangles are similar, when two triangles are similar, their sides are in proportion, their sides are in proportion and angles are congruent, angles are congruent, angles are congruent with corresponding angle. जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा त्यांच्या बाजू प्रमाणात विभागतात आणि कोन हे त्याच्या संगत कोनाशी एकरूप असतात, हे लक्षात ठेवा. आता बाळांनो, yes, okay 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 Bankar, okay, हरकत नाहीये, आलीच महत्वाचं आहे ते. Rathod, Junavane, yes, very good. Gaikwad, yes, very good, okay, come on the point please. आता मित्रांनो, आता याच्यावरती दोन प्रॉब्लेम आपल्याला फक्त सोडवायचे आहेत की जे महत्वाचे आहेत, ते परीक्षेला विचारले जातात. या टॉपिकमधला शेवटचा exercise practice set three point five याच्याकडे आपल्याला जायचं आहे. आणि काय मटेरियल घेऊन जातोय आपण, एवढंच मटेरियल, बास, वेगळं काय घ्यायची गरज नाही. When two triangles are similar their corresponding sides are in proportion and their corresponding angles are congruent. जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा त्यांच्या संगत बाजू प्रमाणात विभागतात आणि संगत कोन एकरूप असतात. एवढ्यावर आधारित आपल्याला प्रॉब्लेम सोडवता येतात. इथपर्यंतचा भाग समजलेला असेल यस म्हणा, व्हिडिओ लाईक करा आणि पुढे जाऊया. इथपर्यंतचा भाग समजलेला असेल तर यस म्हणा, समजला नसेल तर नो म्हणा. यस, ज्यांना आवडतोय व्हिडिओ त्यांनी लाईक करा, जे नवीन आहेत आज चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आता मित्रांनो पुढे जाऊया. सगळ्यांनी यस म्हटलंय, कोणाचाही नो आलेला नाहीये. Very good, yes Nutan Rathod, very good, yes I understand sir, very good बेटा, yes all of you sir, yes, no doubt, no doubt, okay. Prajwal Gunjal, yes, no doubt, yes, very good. Shaikh, सगळे फेरे, यस, प्रभुने, वा, व्हेरी गुड. चलो सानिया तांबोळी, यस. हां, चला व्हिडिओ लाईक करा. There are twenty one likes only, there are thirty four members which are watching this video. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांना विनंती. चला पुढे जाऊ, आता पुढे जाऊ, प्रॅक्टिस सेटकडे जाऊया. चला practice set three point five, फार सुंदर एक्झाम्पल आहे. पहिलंच पहिलंच एक्झाम्पल फार सुंदर आहे.
यस, आता मित्रांनो, या पहिल्या एक्झाम्पलमध्ये काय आहे बघा. पहिलं एक्झाम्पल मी वाचतो. If triangle X Y Z similar triangle L M N. वा, very good. Question number one, practice set three point five. बघा, I read the example again. If triangle X Y Z, triangle X Y Z similar triangle L M N. हा एक्स वाय झेड आणि एल एम एन कसे आहेत? सिमिलर आहेत. Triangle X Y Z similar triangle L M N. Write the corresponding angles of the two triangles and also write the ratios of the corresponding sides. Very interesting question. एकदम जबरदस्त. Write the corresponding angles which are congruent. मगाशी सांगितलं बाळांनो, जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा त्यांचे संगत कोन एकरूप असतात. म्हणजे काय? Angle X congruent angle L, angle Y congruent angle M, angle Z congruent angle N. Yes, because given triangles are similar to each other. Yes, very good. Dimle, Rathod, yes, Mujawar, Waghmare, Shaikh, very good, very good. आता साईडच्या बाबतीत आपल्याला विचारात घ्यायचं. Yadav, X Y divided by L M is equal to Y Z divided by M N is equal to X Z divided by L N. आणि याला रिझन देताना म्हणायचं corresponding side of corresponding angle of similar triangle. याला जेव्हा तुम्ही रिझन द्याल तेव्हा त्याला काय म्हणणार? Corresponding angle of similar triangle. आणि इथे काय रिझन द्याल? Corresponding side of similar triangle. असं रिझन तुम्ही द्यायचंय. इतकं सोपं, कारण हे आपल्याला दिलेलं आहे. Triangle X Y Z similar triangle L M N, therefore angle X congruent angle L, angle Y congruent angle M, angle Z congruent angle N. X Y upon L M is equal to Y Z upon M N is equal to X Z upon L N. मित्रांनो, आणि रिझन काय द्यायचं? Corresponding side of similar triangle. अगदी महत्वाचं आहे, सोपं आहे. हं, चला, yes, very good Bhagyashree, yes, very good बेटा. चलो आगे बढ़ते हैं, पुढे जाऊया, पुढे जाऊया. दुसरा question, question number two, question number two तुम्ही तुमच्या पुस्तकातनं वाचूया. बघा, तुमच्या पुस्तकामध्ये आहे तो question. In triangle X Y Z, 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 X Y is equal to four centimeter, एक्स वाय दिली बाळांनो आपल्याला four centimetre, Y Z is equal to six centimetre, Y Z दिले मला सिक्स सेंटीमीटर. त्याच्यानंतर मित्रांनो एक्स झेड दिले फाईव्ह सेंटीमीटर, एक्स झेड दिले five centimetre. Then if if triangle X Y Z similar triangle P Q R, P Q R and P Q and P Q is equal to and P Q is equal to दिले eight centimetre. Then find the length of the remaining side of triangle P Q R. काय शोधायला सांगितलंय? उरलेल्या बाजू शोधा. बघा आता इतकं सिंपल दिले, लक्ष द्या. हे दिले या ट्रायंगलच्या तिन्ही साईड दिल्यात, या ट्रायंगलची एक साईड दिली आणि उरलेल्या आपल्याला शोधायला सांगितल्या. हां, तुम्ही हे शिकलात, काय शिकलात? Triangle X Y Z similar triangle P Q R given दिले आपल्याला. Therefore X Y divided by P Q is equal to Y Z divided by Q R is equal to X Z divided by P R. Corresponding side of similar triangle, corresponding side of similar triangle. Yes yes वारे बरोबर. आता बघा एक्स वाय, एक्स वाय किती आहे? Six divided by P Q eight. X Y किती आहे? एक्स वाय किती आहे? फोर आहे, सॉरी एक्स वाय किती आहे? फोर. एक्स वायची व्हॅल्यू किती आहे? फोर. पी क्यूची व्हॅल्यू किती आहे? Eight. Is equal to Y Z six divided by Q R is equal to X Z five divided by P R. काय नाही, दिलेल्या किमती फक्त टाकल्यात. यस बरोबर आहे. बंडगर वन बाय टू आहे तर बरोबर, रेशो बरोबर आहे. Yes Vaishnavi Yadav, corresponding sides of similar triangle. Yes, therefore four one जा फोर टू जा one by two is equal to six divided by Q R. इथे one by two is equal to five divided by P R. आता काय करूया? By cross multiplication. काय घ्यायचं मित्रांनो आता? तिरकस गुणाकार करायचा. Therefore Q R into one means Q R, two into six means twelve, that is your answer. Q R is equal to twelve. Yes Sania Tamboli, go ahead. Mansi, yes. इथे इथे by cross multiplication P R is equal to two five जा ten, that is your answer मित्रांनो. इतका साधा सोपा भाग होता.
आणि तिसरा क्वेश्चन जो आहे त्यातला तो ॲक्टिव्हिटी आहे, ती ॲक्टिव्हिटी तुम्हाला घरी करायची आहे. पान नंबर अठ्ठेचाळीस ते तुम्ही वाचायचं आहे, त्याच्यावरनं प्रोजेक्ट बनवायला शिकायचं आहे, परंतु तो प्रोजेक्ट आत्ताच्या कुठे याच्यामध्ये नाही आहे, तो काढून टाकला आहे, पण तरीसुद्धा करता येतं का बघा. पेज नंबर सत्तेचाळीसवरती तिसरा जो क्वेश्चन आहे तो तुम्हाला करायचा स्वतःला. Draw a sketch of pair of similar triangles, label them, show their corresponding angles by the same signs, show the lengths of the corresponding sides by number of number in proportion. मला वाटतं तुम्हाला सहज जमण्यासारखा आहे. मी इथं सोडवायची गरज नाही आहे का सोडवणं गरजेचं आहे वाटतंय तुम्हाला? अगदी हीच मापं घेऊन जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालणार आहे. सेम मेजरमेंट घ्या आणि दाखवा, हेच घ्या, बाजूला काढा. बघा एक्स वाय झेडमध्ये काय आलं, four six five, four six five. आणि तेच मेजरमेंट कोणाच्या बाबतीत घ्यायचे, पी क्यू आरच्या बाबतीत काय येणार आहे इथं, एट ट्वेल्व टेन, बस एट ट्वेल्व टेन. असे दोन फिगर काढा, एकामध्ये ट्रायंगलची मापं दाखवा फोर सिक्स फाईव्ह, दुसऱ्यामध्ये ट्रायंगलची मापं दाखवा एट ट्वेल्व टेन. दोन ट्रायंगल काढा मस्तपैकी. यस, अँगल मात्र दोघांचे सेम सेम काढा, साईड दाखवा. तुम्हाला इथं ओपन एंडेड क्वेश्चन आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याला दाखवू शकता. तयारी करा, नाही जमलं तर मला सांगा, निश्चितपणे तुम्हाला जमेल. ओके, आणि इथे आपला हा टॉपिक संपलेला आहे. ट्रायंगल नावाचा टॉपिक संपलाय, पॉलिनॉमियल नावाचा टॉपिक संपलाय. जे जे टॉपिक झाले त्याचा त्याचा अभ्यास करा. आता याच्यानंतर आपल्याला उद्या उद्या नवीन टॉपिक सुरुवात करणार आहे, लक्षात घ्या. अजून एक सूचना मी तुम्हाला देतोय, उद्या एक झूम ॲपवरती मी लेक्चर घेणार आहे, ते लेक्चर आहे क्युबॉइडवरती. तर सगळ्यांनी काय करा, आपल्या जवळ क्युबॉइड आणून ठेवा, क्युबॉइडचे बॉक्स वगैरे गोळा करून ठेवा, थ्री डी डायमेन्शनल डायग्रॅम गोळा करून ठेवा. तिथं तुम्हाला बोलायला चान्स मिळणार आहे. एका पॉईंटवर मला वेगळ्या पद्धतीचं लेक्चर घ्यायचं, लक्षात घ्या. त्याची लिंक तुम्हालाही विद्यार्थ्यांना येईल, ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये सहभागी होता येईल त्यांनी त्यांनी या, त्यांनी त्यांनी व्हा. कधी होणार आहे ते तुम्हाला उद्या सकाळी त्याची लिंक पाठवली जाईल. आठवीच्या मुलांना पाठवली जाईल, नववीच्या मुलांना पाठवली जाईल, अगदी त्याच्यामध्ये दहावीच्या मुलं पण असतील, कॉमन असतील. बेस बेसिक टॉपिक आहे, बेसिक मॅथमॅटिक्सचा टॉपिक आहे, लक्षामध्ये घ्या. डिपेंड ऑन ए स्टँडर्ड, पण तो तुम्हाला नववीला पण आहे, दहावीला सुद्धा आहे. हां, असा टॉपिक आहे की जो आठवीला आहे, नववीला आहे, दहावीला आहे, सगळ्यांना एकत्रित घ्यायचा तो आपल्याला, जेवढे असतील तेवढ्यांसाठी. त्याचं टायमिंग तुम्हाला उद्या सकाळी उद्या कळेल, पण ज्यावेळेस मी तुम्हाला लिंक पाठवेल त्यावेळेस तुम्ही त्याच्या संदर्भातलं सगळं साहित्य शेजारी घेऊन बसायचं, बोलायला परवानगी मिळाली की बोलायचं, लक्षात घ्या. यस, अगदी बरोबर. आणि आत्तापर्यंत झालेला ट्रायंगलचे सगळे व्हिडिओज बघायचे आहेत. सगळे टॉपिकचे जे जे व्हिडिओ नववीच्या संदर्भातले आहेत त्या सर्व व्हिडिओचा अभ्यास करायचा, वहीमध्ये तो एक्झरसाईज लिहायचा, आईवडिलांची त्याच्यावर सही घ्यायची, अभ्यास वाढवायचा आणि फीडबॅक द्यायला विसरायचं नाहीये. फीडबॅक द्यायचा आहे माझ्या या नंबरवर. तुम्हाला माहिती आहे माझा नंबर नव्वद सदुसष्ट एकोणतीस सत्याऐंशी पंचवीस या नंबरवरती फीडबॅक द्यायला विसरायचं नाही. या नंबरवर फीडबॅक द्यायचा आहे, लक्षात घ्या मित्रांनो. हा नंबर तुमच्यासाठी फीडबॅक देण्यासाठी आहे. शिवाय शिवाय तुम्हाला जर काही गणिताच्या शंका असतील तर त्याही त्याच्यासाठी सुद्धा या नंबरचा उपयोग करायचा आहे. हां, यस. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी गणितामध्ये हुशार होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या मनात येऊ दे येणारी कुठलीही शंका गणिताच्या बाबतीत बरं का, ती या नंबरवरती शेअर करायला हरकत नाही आहे. दुसरं कुठल्याही विषयाची शंका त्याच्यावरती नको गणिताच्या बाबतीत. यस, आयुष वर्मा म्हणतोय सर चला शेवटचं वाक्य घ्या, आपल्या चॅनलचं ब्रीद वाक्य आहे. यस, काय आहे शिवरकर सरांचं ब्रीद वाक्य लिहा, I am the best. Yes yes, write down. तुम्ही स्वतःसाठी हे वाक्य म्हणायचं आहे, I am the best, I am the best स्वतःसाठी म्हणायचं आहे. लगेच गुड नाईट नाही बाबा, अजून नववीचं लेक्चर दहावीचं लेक्चर आहे बरोबर सव्वा नऊ वाजता, त्यामुळे लगेच गुड नाईट करू नका. ज्यांना ज्यांना येतं I am the best म्हणा या लेक्चर पुरतं. Yes Pawan, I am the best Pawan, वा वा, ठीक आहे, ओके, व्हेरी गुड, चलो क्या बात है, very nice lecture sir Bandgar. Okay, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी सगळे लेक्चर बघावेत अशी इच्छा, सगळे व्हिडिओज बघावेत, त्याच्या नोट्स वहीमध्ये लिहाव्यात आणि अभ्यास वाढवावा. काय वाढवावा? अभ्यास. आणि तुमच्यापैकी बरेच जण आठवीच्या लेक्चरला ॲबसेंट असतात, आठवीच्या लेक्चरला सुद्धा अटेंड करा. आठवीच्या जवळजवळ पाच टॉपिक संपलेले आहेत, ते सुद्धा बघून घ्या. समजा तुम्हाला येता येणं शक्य नाही तर दुसऱ्या दिवशी बघा, कारण ते तुमचं बेसिक नॉलेज आहे. आठवीच्या गणिताचे सगळेचे सगळे लेक्चर बघा, कारण ते तुमचं बेसिक नॉलेज आहे, बेसिक फंडा. आठवीचे सगळे टॉपिक लक्षात आले आणि नववीचे लक्षात आले तर दहावी एकदम मजे मजेत जाईल. हां, yes, very good, thank you.